अंडरवर्ल्ड डॉन म्हटलं तर चर्चा तर होणारच आणि ती चर्चा पण काय साधीसुधी नसती. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांमध्ये ह्या विषयावर चर्चा ही होतच असते. आता महाराष्ट्रातील राजकारणात एवढे मोठमोठे बदल घडत आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण मुंबईमध्ये चालू असताना आणि सगळ्या न्यूज चॅनलवर हाच विषय चर्चेत असताना सुद्धा अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी हे जेलमधून बाहेर आले. ही गोष्ट महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पोहोचली. मग काय, हाच तर आपला आजचा विषय. चला मग बघूयात की कोण होते अरुण गवळी आणि त्यांचा अहिल्यानगरमधील सामान्य माणूस ते अंडरवर्ल्ड डॉन पर्यंतचा प्रवास. अरुण गुलाब गवळी यांचा जन्म 17 जुलै 1955 रोजी महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे झाला. सुरुवातीच्या काळात ते मुंबईतील विविध कारखान्यांमध्ये कामगार म्हणून काम करत होते, पण लवकरच त्यांचा प्रवास गुन्हेगारी जगाकडे वळाला. 1970च्या दशकात ते राम नायक आणि बाबू रेशीम यांच्या बायकला कंपनी या टोळीत सामील झाले. ही टोळी मुंबईच्या मध्य भागात जसे की बायकला, परेल आणि सात रस्ता येथे सक्रिय होती. अरुण गवळींची गुन्हेगारी पार्श्वभूमी खूपच जटिल आणि हिंसक आहे. 1988मध्ये राम नाईकच्या पोलीस एन्काउंटरमध्ये झालेल्या मृत्यूनंतर गवळींनी टोळीचे नेतृत्व हाती घेतले. ते दगडी चाळमधून आपल्या कारवाया चालवत असत. त्यांच्यावर अनेक खून, खंडणी आणि गुन्हेगारी कारवायांचे आरोप होते. त्यांनी शत्रू गुन्हेगारांना जसे की शशी रसम, परसनाथ पांडे आणि मोहन सरमलकर यांना 1977 ते 1980 दरम्यान मारून टाकले. सुरुवातीला ते दाऊद इब्राहिमच्या 1984 ते 88 पर्यंत काम करत होते, पण मालमत्ता विवादामुळे दोघांमध्ये युद्ध सुरू झाले, जे की 1984 पर्यंत चालू होते. मुंबईच्या मध्य भागातील बहुतेक गुन्हेगारी कारवायांवर त्यांच्या टोळीचे नियंत्रण होते. गुन्हेगारीसोबत अरुण गवळी राजकारणातही पाऊल टाकले. 1980च्या दशकात त्यांनी शिवसेना प्रमुख बाळा ठाकरेंकडून संरक्षण मिळाले होते, पण 1990च्या मध्यात शिवसेनेशी मतभेद झाल्याने गवळींनी अखिल भारतीय सेना पक्ष स्थापन केला. 2004मध्ये ते चिंचपोकळी विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आणि 2009 पर्यंत ते पदावर राहिले. त्यांच्या कुटुंबातील सदस्यही राजकारणात सक्रिय आहेत. त्यांची मुलगी गीता ही चिंचपोकळीची माजी नगरसेविका आहे आणि भाचा सचिन आहेर हे महाराष्ट्राचे माजी गृहनिर्माण राज्यमंत्री देखील राहिले आहेत. अरुण गवळींच्या गुन्हेगारी कारवायांमुळे त्यांना अनेकदा अटक झाली. मुख्य प्रकरण हे 2007चे आहे, ज्यात शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकरच्या खुनात ते मुख्य आरोपी होते. 21 मे 2008 रोजी त्यांना अटक करण्यात आली. ऑगस्ट 2012मध्ये मुंबई सत्र न्यायालयाने त्यांना आणि 11 इतरांना खून, कट आणि खंडणीच्या आरोपांखाली दोषी ठरवले आणि आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली. बॉम्बे उच्च न्यायालयाने 2019मध्ये ही शिक्षा कायम ठेवली. त्यानंतर गवळींनी सर्वोच्च न्यायालयात अपील केलं. सर्वोच्च न्यायालयाने ऑगस्ट 2025मध्ये अरुण गवळींना जामीन मंजूर केला. त्यानुसार 3 सप्टेंबर 2025 रोजी ते नागपूर मध्यवर्ती तुरुंगातून सुटले. त्यांनी सुमारे 17 ते 18 वर्ष तुरुंगवास भोगला. ही सुटका Maharashtra Control of Organisation Crime Act अंतर्गतच्या खटल्यात जामिनीवर झाली आहे.
सुटकेनंतर गवळी मुंबईत परतले असून त्यांच्या समर्थकांनी मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत केले. या सुटकेच्या पार्श्वभूमीवर कायदे तज्ज्ञांचं मत आहे की हे प्रकरण अजूनही न्यायालयात सुरू आहे आणि अंतिम निर्णय येणं अजून बाकी आहे. मुंबईच्या अंडरवर्ल्डचा इतिहास पाहता गवळींची सुटका ही एक मोठी घटना आहे. याचा राजकीय आणि सामाजिक परिणाम काय होईल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर ही होती अरुण गवळी यांचे जीवन आणि सुटकेची सविस्तर माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.